श्लोक पाचवा. यत् सांख्यैः प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते एकं सांख्यं च योगं च यः पश्यति स पश्यति. अर्थ, जे स्थान सांख्यांना प्राप्त होते तेच योग्यांनाही मिळते. म्हणून सांख्य आणि योग जो एकरूपतेने पाहतो तोच खरा यथार्थपणे पाहतो असे भगवंत सांगत आहेत. विवरण. मागील श्लोकात सांख्ययोग व कर्मयोग एकच आहेत, मात्र जे ते वेगळे आहेत असे समजतात त्यांना बालबुद्धीचे म्हणजेच अज्ञानी असे भगवंतांनी म्हटले आहे. मात्र ज्ञानी लोक हा फरक करत नाहीत असे सुद्धा सांगितले आहे. तर या श्लोकात फळाच्या दृष्टीने दोन्ही योग एकच आहेत असे जो जाणतो तोच खरा ज्ञानी आहे असे भगवंतांनी सांगितले आहे. दुसऱ्या अध्यायात भगवंताने सांख्ययोगाचे महत्त्व सांगितले व या मार्गाने जाणाऱ्याला अमृत तत्व म्हण प्राप्त होते म्हणजेच ब्रह्म प्राप्त होते असे प्रतिपादन केलेले आहे. तर तिसऱ्या अध्यायात कर्मयोगाचे महत्त्व सांगून त्याचे आचरण करणारा कर्मयोगी परमपद म्हणजेच ब्रह्मपद प्राप्त करतो असे सांगितले. म्हणजेच दोन्ही योगाने ब्रह्मपदच मिळते. पण सांख्ययोगापेक्षा कर्मयोगाचे आचरण सोपे असून ते कोणीही करू शकतो. आता अर्जुनाचे मनात शंका निर्माण झाली व त्यास भगवंताने उत्तर दिले की सांख्य व कर्मयोग दोघांचेही ध्येय एकच आहे, ते म्हणजे ब्रह्मप्राप्ती. त्यामुळेच या दोन्हीमध्ये भेद नाही. मात्र हे ज्याला कळत नाही तो हे दोन मार्ग भिन्न समजतो व स्वतःचाच मार्ग खरा म्हणून वितंडवाद घालीत बसतो. सांख्य तत्वज्ञानात आत्मा हाच खरा असून जो नेह तो नेहमी जड शरीरे बदलत असतो. जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेढीजे तैसे देहांतरा ते स्वीकारीजे चैतन्यनाथे. म्हणून शरीराविषयी सुख दुःख मानू नये. शरीर हे नाशिवंत आहे, ते कधीतरी नष्ट होणारच हे बुद्धीला एकदा पटले की मग माणसाला त्याची आसक्ती राहत नाही व मग मृत्यूची सुद्धा भीती वाटत नाही. मग तो माणूस किंवा ती व्यक्ती कोणतेही कर्म करायला सहज सिद्ध होतो. ज्याप्रमाणे क्रांतिकारक लोकांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावली, हसत हसत वंदे मातरम म्हणत फासावर चढले, याचप्रमाणे कर्मयोगात यशापयशाची क्षिती न बाळगता जर स्वधर्माचे आचरण करून आनंदाने कर्म केले तर त्याचे बंधन होत नाही.
म्हणूनच बुद्धी निर्लेप ठेवून अपेक्षा न बाळगता कर्म करण्याचे कौशल्य साधणे म्हणजेच कर्मयोग साधणे. इथे दोन्ही योगातील आचरणाचा भेद लक्षात घ्यायला हवा, पण फलाच्या दृष्टीने दोन्ही मार्ग सारखेच आहेत आणि हीच गोष्ट ज्ञानी माणूस जाणतो असं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे. इथे आपण थांबूया.